नागपूर शहरातील कळमना पोलीस ठाण्याने NDPS कायद्याअंतर्गत केली धाडसी कारवाई. MB down चौकाजवळील डोमिनोज पिझ्झा दुकानासमोर अवैध ड्रग्ससह 2 तरुणांना ताब्यात घेतले आहे. या कारवाईत मोठ्या प्रमाणात मेफेड्रॉन, मोबाईल्स, रोख रक्कम आणि वाहन जप्त करण्यात आले आहे.
24 सप्टेंबर 2025 रोजी सायंकाळी कळमना पोलीस ठाण्याच्या गुन्हे शाखा युनिट क्रमांक 5 ने गुप्त माहितीच्या आधारे धाडसी कारवाई केली. फिर्यादी पोलीस शिपाई सुनील कुमार यादव यांच्या माहितीवरून पोलिसांनी जिन्शी गाव, भंडारा रोड, पारडी येथील 2 आरोपींवर लक्ष ठेवून ही कारवाई केली. मुकेश उर्फ राजा ईश्वर दयाल वय वर्ष 27 व राज रवींद्र मानकर अशी आरोपींची नावे आहेत. या कार्यवाहीत पोलिसांनी आरोपींकडून 2 ग्रॅम 40 मिली MD drug जप्त केलाय. तसेच Poco M6 mobile, Samsung Galaxy mobile, नगदी 3570 रुपये आणि पांढऱ्या रंगाची मारुती स्विफ्ट डिझायर कार तसेच ज्युपिटर दुचाकी जप्त करण्यात आली आहे. एकूण जप्त मुद्देमालाची किंमत अंदाजे 6,43,570 रुपये आहे. पोलिसांनी कारवाई दरम्यान आरोपींकडून सिगारेट सारख्या अवैध आर्थिक फायद्यांसाठी ड्रग्ज मिळाल्याचे नमूद केले आहे. तसेच आरोपी कार्तिक कन्हाके वय वर्ष 25 यांचा शोध घेत आहेत, जो कापसी खुर्द भंडारा रोड, नागपूर येथून फरार आहे. सर्व मुद्देमाल आणि कागदपत्रे पुढील कारवाईसाठी कळमना पोलीस ठाण्याच्या ताब्यात देण्यात आली आहेत.
गुन्हे शाखा युनिट 5 पथकातील पोलीस अंमलदार सुनील कुमार यादव यांना त्यांच्या गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली होती की इसमनामे राजा ईश्वर दयाल ठाकरे हा पांढऱ्या रंगाच्या स्विफ्ट गाडीतून HB town चौकात MD विकण्यासाठी येणार आहे अशी बातमी मिळाली होती. सदर बातमी ची पडताळणी करून NDPS ॲक्टमधील तरतुदींचे पालन करून दिनांक 24/9/2025 रोजी सायंकाळी 1800 वाजताच्या सुमारास एका पांढऱ्या रंगाचे MH 40 CT 6091 या पांढऱ्या रंगाच्या स्विफ्ट डिझायर गाडीमधून आलेले दोन इसम मुकेश उर्फ राजा ईश्वरदयाल ठाकरे वय 27 वर्ष राहणार जिन्सी पारडी, तसेच राज रवींद्र मानकर राहणार नागेश्वर नगर पारडी यांना ताब्यात घेऊन त्यांची अंगझडती घेतली असता त्याच्या ताब्यातून 2.40 ग्रॅम प्रतिबंधित MD हे ड्रग्ज मिळालेले आहे. सदरचे ड्रग्ज हे त्याने त्याचा साथीदार कार्तिक कन्नाके याच्याकडून विकण्यासाठी आणले असल्याची प्रथम कबुली दिल्याने NDPS कायद्याच्या तरतुदीच्या अनुषंगाने एकूण 2.40 ग्राम MD, 2 mobile, एक स्विफ्ट डिझायर गाडी व रोख रक्कम 3570 रुपये असा एकूण 6,43,570 रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे.
नागपूरच्या कळमना पोलीस ठाण्यातील NDPS कायद्याअंतर्गत धडक कारवाईची संपूर्ण माहिती. पोलीस प्रशासन सतर्क असून अवैध ड्रग्सवर कठोर कारवाई सुरू ठेवणार असल्याचे त्यांनी सांगितले आहे.